नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललोय
अजय नारकर, अजय अजय नारकर.
कोणाकडे, अजय नारकर यांच्या गोठ्यावर चाललोय. त्यांचा बैलगाडा शर्यतीमध्ये सुद्धा त्यांचे बैल पळतात. मुंबईमध्ये पण सांगतो तुम्हाला, त्यांना विचारूया आपण, मला काय पूर्ण माहिती नाही आहे, पण हा माझा मित्र आहे बुवा, आमच्या सांगितले ते राजेश शिंदे, आणि हे आमचे प्रशांत महाजन. आम्ही चाललोय समोर, दाखवतो तुम्हाला मंदिर. हा वैभववाडी फोंडा रोड आहे आणि इकडून एक वृंदावन रिसॉर्ट आहे, तिथून त्यांचा आतमध्ये गोठा आहे. घर त्यांचा तिथे खूप आतमध्ये आहे. हा
अजय नारकर यांचा गोठा, वैभववाडीतील बैलगाडा प्रेमी,
अजय नारकर यांचा गोठा आहे. हा वैभववाडीतील बैलगाडा प्रेमी यांचा इथे इकडे यांचा वाडा आहे. म्हणजे वाडा म्हणजे गोठा, तुम्ही म्हणाल वाडा म्हणजे काहीतरी राजवाडा वगैरे, तसं काय नाही.
राजवाडा,
तर आपण त्यांच्या वाड्यावर चाललोय, गुरांच्या वाड्यावर थोडक्यात सांगायचं म्हणजे. तर त्यांचा किती गुरं आहेत किंवा बैलगाडा शर्यतीमध्ये सुद्धा जातात ते, त्याच्याबद्दल त्यांना त्यांचा अनुभव काय आहे, किंवा एवढे आताची पिढी जी सध्याची मुंबईकडे शहराच्या दिशेने निघालेली आहे, तरीसुद्धा आत्ता या युगातला एक होतकरू मुलगा हे असं काहीतरी करतोय की ज्याच्यामुळे गावाकडे राहून आपल्या घराकडे लक्ष राहील आणि इथलाही उदरनिर्वाह करून इथल्या इथे तो आपला उदरनिर्वाह करून सर्व काही सांभाळतोय. तर त्याच्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलूया.
दुधाचा व्यवसाय,
दुधाचा व्यवसाय पण आहे. हा, मग त्यांचा दुधाचा व्यवसाय पण आहे, पोल्ट्री फार्म आहे.
पोल्ट्री फार्म आहे.
म्हणजे कोकणात इथे राहून सुद्धा आपण सर्व काही करू शकतो, आपला उदरनिर्वाह करू शकतो. तर त्यांनी स्वतः त्यांचा एक इथे पोल्ट्री फार्म आहे आणि दुधाचा व्यवसाय आहे. परत बैलगाड्या शर्यतीला ते बैल पण पळवतात. एवढं सगळं आहे. म्हणजे इथे राहून सुद्धा काहीतरी करू शकतो आपण, शेती करू शकतो, भाजीपाला वगैरे वेगळं करून विकू शकतो. ते बरेच काही हे आहेत, पण त्यातून सुद्धा त्यांच्याकडे पूर्ण माहिती घेऊया आपण. हे कोणा त्यांचंच आहे काय?
हा,
हे बघा, हे त्यांचंच आहे. काजू वगैरे लावले आहेत बघा, म्हणजे काजू सुद्धा आहेत. करण्यासारखं खूप काही आहे, आपण केलं तर. करण्याची इच्छा असली पाहिजे, इच्छाशक्ती असली की सर्व काही साध्य होतं. तर त्याप्रमाणे आपण त्यांच्याशी पूर्णपणे संवाद साधूया, बैल बघूया आणि त्यांचा गोठा कसा आहे, केवढा म्हणजे कशा पद्धतीत बांधलेला आहे किंवा काय, आपण काहीच बघितलेलं नाही, पण तुम्हाला एक त्यांच्याकडनं सर्व माहिती घेऊन तुम्हाला देतो आणि तुमच्याकडनं काय माहिती असेल तर तुम्ही त्याला काही सजेशन देऊ शकता.
बैल बघूया,
फायनली आपण आलोय गोठ्याकडे. हे बघा, हा गोठा आहे मोठा वाड्यासारखा. आणि इकडे समोर हे बघा, इथून आतमध्ये गेल्यावर वृंदावन हॉटेल आहे. हॉटेल आणि हॉटेलच ना रे, नाही वृंदावन हॉल आहे,
रिसॉर्ट
रिसॉर्ट आहे. थोडं घे. हे बघा, आम्ही त्यांचा येता येता टेम्पोतनं आम्ही सामान घ्यायला आलोय. येता येता म्हटलं त्यांचाही भारा घेऊन जाऊया चारीचा आणि एक छोटासा ब्लॉग पण करूया अशा हेतूने आलोय. तर आपण बघूया. तर आता चार आणले त्यांच्या गुरांसाठी, बैलांसाठी वगैरे. हे बघा, तर तिचा काढून घेतो आणि नंतर आपण त्यांच्याशी बोलूयाच. इकडे सगळी त्यांची इकडे किती आहे रे जागा?
जागा आहे दहा एकर आहे.
दहा एकर आहे. त्याच्यामध्ये काजू, आंबे वगैरे लावला की कलम वगैरे?
काजू फक्त काजू आणि अं, बांबू आहेत थोडे.
काजूच फक्त, बांबू आहेत. हां, इकडे कोकणात करण्यासारखं भरपूर काही आहे. स्थानिक इथे राहून सगळं काही करू शकतो, फक्त करण्याची इच्छा हवी, मगाशी सांगितल्याप्रमाणे. आता त्यांनी दोघांनी चार कापली. येता येता आम्हाला दिसले, तर मित्र म्हणाला की चार नेऊन देऊया काय, तर म्हटलं जाऊया
नाही करणार रे सर्व. खाली आणून दे.
चला. हा बघा, एवढा चारीचा भारा आहे बघा, खाऊ नाहीये एवढं सगळं. या आत्ताच्या युगात कोणीच करत नाही एवढे कष्ट करतात.
चार किलोमीटरवर चार.
चार किलोमीटरवरनं हा भारा टू व्हीलरवरनं आणणार होते, आम्ही आता आलो म्हणून बघा
आता बघतो.
एवढे पेंडे रोजचे लागतात. हा, हे आठ दिवसाचे नाही आहेत. हे बघा, दोन झाले, एक मोठा होता एकदम, दोन छोटे आहेत.
ठीक आहे, ठीक आहे.
कारण तो छोटा मुलगा आणणार होता म्हणून त्याने ते छोटा बांधला होता. एवढ्या लांबून ते घेऊन येतात दरवेळेला. आता आम्ही आलो म्हणून जरा लवकर आले, नाहीतर त्यांना अजून उशीर होणार होता.
थांब थांब बघतो.
दुधाच्या व्यवसायात सुद्धा खूप कष्ट केले तर काही मिळू शकतं. बैलगाडा शर्यत आहेच, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा खूप हे आहे, नाव आहे. तुम्ही कुठे बघितलं असाल तर माहिती तुम्हाला माहीतच असेल, म्हणजे बघितलं असेल कोणी तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि काही सजेशन द्यायचं असेल त्यांना तरी सुद्धा तुम्ही देऊ शकता.
उशीर झाल्यामुळे बांधली नाही, अशीच आता थोडीशी पटापट गडबडीत टाकली, कारण आम्हाला पण तिकडे जायचं आहे दुकानावर, त्यामुळे त्यांनी लवकर लवकर गडबडीने सगळं पटकन घेतलं आणि आम्ही निघालो. त्याच्यातच छोटासा एक व्हिडिओ करूया म्हटलं, त्यांचे कष्ट तुम्हाला दाखवूया. तुम्ही बघून काय तुम्हाला याच्यातून काहीतरी आयडिया येऊ शकते की कोकणात राहून, आपल्या घरी राहून, कोकणातच असं नाही, कुठे तुम्ही जिथे असाल गावाकडे आपल्या, तिथे राहून तुम्ही काय करू शकता तेही समजेल. कष्टाशिवाय पर्याय नाही.
त्याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण
कष्ट हां, हे जिवंत उदाहरण आहे.
आहे.
बघा किती चार आहे बघा, ढीगच लावला इकडे. असे कष्ट करून आपला उदरनिर्वाह करतात. हे तुम्ही म्हणाल की हे सगळं याच्यातूनच मिळवलेलं आहे, म्हणजे हे सर्व करून त्यांनी मिळवलेलं आहे. काजू आहेत, काजू काय वर्षभर आयुष्यभर जगत पुरत नाहीत, पण वर्षातनं एकदाच पीक मिळतं, ते सुद्धा मे महिन्यात. तसं त्यांचा पोल्ट्री फार्म पण दाखवतो तुम्हाला मी, बघूया.
जाऊ गोदामात काय करायचा चौकात
हा बघा इकडे पोल्ट्री फार्म पण आहे मोठा, तो बघा छोटा नाही आहे, मोठा आहे. फक्त मी जाऊ शकत नाही तिकडे पायामुळे. हा बघा याच्यामध्ये इकडे पोल्ट्री फार्म म्हणजे कोंबडी वगैरे त्यांचं हे आहे, पोल्ट्री हाऊस आहे. आणि इकडे गुरं वगैरे आहेत, हे तुम्हाला दाखवतो. गुरांचं दाखवू शकतो कारण मला तेवढं आता घसरायला होईल तिकडे, उतार आहे आणि बुळबुळीत आहे.
कपडे हे पुढचे
सपोज राय ना. हे बघा, हे बघा. हे बघा.
हे काय
बकासूर बकासूर.
हो,
काना.
नाव काना आहे. हे बघा गावठीच आहे.
होय.
ये इकडे पुढे ये, ये पुढे पुढे ये.
थांब रे.
धावपळ चालू आहे. या दोन म्हैशी आहेत.
दूध प्यायला कधी अर्धा तास तरी असं उभं राहणार वरती पाय ठेवून. अर्धा तास तरी राहणार.
हा
म्हशी
काय बोल.
म्हैशी दोन आहेत, एक घरी परत तिकडे.
घरी आहे.
किती आहेत म्हशी एकूण?
एकूण म्हैसी या घराकडे एक गोठा आहे.
हा
घर इथून नाही म्हटलं तर एक दीड किलोमीटर आहे तिकडे.
हा शॉर्टकट दीड मिनिट दीड किलोमीटर आहे ना, आणि इकडून गेलं तर चार किलोमीटर आहे ना.
हा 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 चार किलोमीटर आहे.
हा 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 हा
आता इकडे दोन आहेत, दोन म्हैसी आहेत, एक गाय आहे, एक बैल आहे. परत अं, घराकडच्या गोट्यावरती म्हैसी तीन आहेत, बैल एक आहे, गाय एक आहे.
हा म्हणजे तिकडे पण आहेत
म्हणजे एकूण सगळी छोटी मोठी जनावर एक अं, वीस एक जनावर तरी होती.
वीस एक जनावर आहेत बघा.
हो.
आणि काय व्यवसाय काय करता?
व्यवसाय हा शेती, दूध व्यवसाय आहे, पोल्ट्री फार्म आहे.
हा आणि शर्यतीच्या ह्याच्यात तुमचं हे आहे का?
शर्यतीचं पण आहे, आहे ते एक आहे. घरच्या गोट्यावरती एक वडिलांची आवड आहे, त्यांना पण एक जवळ पाहिजे म्हणून तिकडे एक ठेवलाय आणि इकडच्या गोट्यावरती हा थोडासा रागीट जास्त आहे म्हणून इकडे ठेवलाय त्याला.
हां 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 बरोबर.
तो थोडा दुसरा आहे, त्याला हँडल पप्पा करतात, त्याच्यामुळे तो तिकडे ठेवलाय.
बरोबर. बरोबर. आणि हा छोटा बछडा कान्हा.
आणि हा आमचा कान्हा आहे. हो हो.
आणि ते ते कुठच्या म्हशीचं आहे?
हे आहे बच्चा तो त्या म्हशीचा, तिकडे एक नंबर म्हशीचा आहे.
इथं आहे का?
हा तिचा आहे.
हां
आणि हिचा बच्चा तिकडे पाठीमागे.
हां, ते इकडे मागे आहे. हे आत्ता लहान आहे वाटतं.
हो ते लहान आहे, त्याला आता एक पंधरा दिवस झाले.
हां, आणि याला किती झाले दिवस?
याला आता साडेचार पाच महिने झाले.
ओके.
जवळ जवळ नाही.
हे बघा, एकदम रागीट आहे, माझ्याकडे बघतोय रागाने.
एकदम रागीट आहे. या अरे ये इकडे, ये इकडे ये.
हे बघा हरण्या. कुठे प कुठे कुठे पळालाय?
बिनजोड.
आम्ही सावंतवाडी मालवण साईडला मैदान झालं, तिकडे एकदा एंट्री केलेली, तिथे पळालो.
हां
नंतर आम्ही त्याची प्रॅक्टिस वगैरे चालू आहे.
हां,
आता येत्या सीझनला गाजवणार मैदान.
होय ना.
हो
तर याच्यासाठी सर्वांनी शुभेच्छा द्या आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हो हो.
हा कुठून आणलाय तुम्ही?
हा सांगायचं म्हणजे मानेवाडी आहे कोल्हापूर साईडला, बबऱ्या प्रेमी मानेवाडी, पैलवान दीपक माने यांच्या दावणीचा हत्यार आहे.
हां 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 वा.
एकदम सांगायचं म्हणजे आमचे मित्र आहेत राजेश शिंदे म्हणून, त्यांचे एकदम जवळचे आहेत ते.
हां,
त्यांच्या ओळखीनुसार त्यांनी आम्हाला ही वस्तू दिली आहे.
त्यांच्याकडून. ओके. ओळख कशी काय मान्यांची?
ओळख म्हणजे जो आता आदत वयामध्ये धुमाकूळ घालतोय राजा, कंदूरचा राजा, त्या कंदूरच्या राजाच्या दावणीचा हत्यार आहे.
हां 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 हां
डबल महाराष्ट्र केसरी आदत वय ज्याने धुमाकूळ घातला, आदत वयामध्ये दोन दिवसामध्ये दोनदा जो हिंद केसरी झाला तो कंदूरचा राजा, त्या कंदूरच्या राजाचा दावणीचा हत्यार आहे.
ओके. हां, ओके. तर तुम्ही बघू शकता, मालकाजवळ मालकाने हात लावल्यावरती शांत आहे, पण जर ते बाजूला झाले तर लगेच आपला रंग दाखवणार, कारण त्यांच्याशिवाय काय दुसऱ्या कोणी हात लावायची हिंमत नाही होणार. तर तुम्हाला तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आहेत राजेश शिंदे यांचा यांचे मित्रच आहेत ते, परममित्र, आणि त्यांच्या ह्यांच्याच ओळखीने हा हे या ठिकाणी या ह्याला आणलं आहे हरण्याला. तर यांची ओळख खूप आहे कोल्हापूरमध्ये.
आणि यांना डास चावू नयेत वगैरे, मच्छर वगैरे चावू नये म्हणून बघा केवढं मोठा हे आहे, ड्रम आहे कापलेला आणि त्याच्यामध्ये धुरी केली आहे, म्हणजे गुरांनाही त्रास होऊ नये म्हणून साठी हे केलेलं आहे.
दोन दिवसामध्ये आहे हे
तर तुम्ही आणण्यापूर्वी हा कुठे पळालाय, कोणाकडे, काय तुम्हाला माहिती आहे कुठे?
पळाला म्हणजे हा सांगायचं म्हणजे हा होता मुंबईला बैल.
हां,
बिनजोडला असे असंख्य गुलाल त्याने घेतलेले आहेत, पण ते असंख्य गुलाल घेऊन सुद्धा आपल्याला भेटला म्हणजे काय, मालकाचं थोडंसं डिस्कनेक्शन काहीतरी झालं, त्याच्यानंतर त्यांना सांभाळायचा काहीतरी प्रॉब्लेम झाला.
वा, हां, प्रॉब्लेम, हां बरोबर,
जेव्हा ती खबर आपले पैलवान मानेंना कळली आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या त्यांनी तो खरेदी केला.
हां,
मग त्यांनी हा नंतर आम्ही आणला म्हणजे काय, राजेश शिंदे त्यांच्या ओळखीचे आहे, त्यांनी त्यांना सांगितलं की बाबा अशी वस्तू एक चांगली आहे, ती तुमच्या दावणीला पाहिजे असेल तर घ्या.
आणि तुम्हाला दिला, हां बरोबर बरोबर,
मग आम्ही तो व्यवहार केला. घ्यायचं म्हणजे काय, आम्ही बघायला पण नाही गेलेलो.
हां
राजेश शिंदेना पैलवानांचा व्हिडिओ आला की असा असा आहे म्हणून नंदी, तर मग त्यांच्यावरती पूर्ण विश्वास दाखवून आणि नवग्याने एका व्हिडिओवरती बैल पसंत करून व्यवहार सुद्धा राजेश शिंदेनेच केला.
हां हां,
आम्ही त्याला बघायला सुद्धा गेलो नाही. म्हणजे विश्वास जर दोस्तीमध्ये ठेवला तर खूप काही होऊ शकतं.
बरोबर
त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे पैलवान आहे.
बरोबर. तर या यांच्यासाठी एक नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपण यांच्याशी सुद्धा बोलूया.
मला जेवण जमत नाही सर.
नियोजनाचे बादशाह राजू शिंदे, म्हणजे बैलगाडा शर्यतीचं नियोजन असेल तर खरोखर उत्कृष्ट नियोजन असतं आमच्या इकडे असलं की त्यांचाही सहभाग मोलाचा असतो. तर त्यांचाही आपण थोडीशी बाईट घेऊया, तर त्यांचं काय त्यांची त्यांच्याकडनं थोडीशी माहिती घेऊया. तर नमस्कार राजू, हे आहेत, तुमची ओळख सांगा पहिली.
अ, माझं नाव राजेश शिंदे, राजू शिंदे नावाने मला ओळखतात. तर बैलगाडी क्षेत्रात जास्त ओळख झाली. थांबे. बैलगाडी क्षेत्रात जास्त ओळख झाली आणि
आणि हां, तर मी काय म्हणतो, यांनी अजय यांनी तुमच्यावरती जो विश्वास दाखवला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बंधुराज दूध काढतात तिकडे.
हे बघा इकडे त्यांचे बंधुराज दूध काढताय, मगाशी दाखवलं पण तुम्हाला व्यवस्थित दाखवता आलं नव्हतं.
आदत आदत किंग बंधुराज आहे.
हे बघा दूध चाललंय काढण्याचं. त्याचं वय सुद्धा कमी आहे अगदी. किती वय आहे त्याचं रे भावाचं?
आता बारावीला आहे.
बारावीला आहे आणि बारावीतला कॉलेज कुमार असून
म्हणजे माझ्या
कॉलेज करून हे सगळं व्यवसाय सांभाळतो.
सुद्धा हा हा सगळा व्यवसाय सांभाळतो.
माझं जर यश शंभर टक्के असेल तरी त्याचा वाटा पंच्याहत्तर टक्के तरी आहेच प्रत्येक गोष्टीमध्ये.
मोलाचा वाटा आहे. बरोबर.
म्हणजे काही जरी केलं तरी तो माझ्या
हा
येतो
बरोबर कायम असतो, कोणत्याही गोष्टीला मागे नाही,
काय करू?
बरोबर.
दूध काढण्यापासून चाऱ्यापासून कोणतीही गोष्ट.
म्हणजे सगळीकडे जिथे तू असशील तिथे तो तुझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून मदत करत असतो.
हो, जिथे मी हा जि हो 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 खांद्याला खांदा लावून.
हे दोन भावांचंही प्रेम एकमेकाशी मिळतं जुळतं ठेवून कसं करायचं हे यांच्याकडून शिकून तुम्ही असा काहीतरी व्यवसाय करा.
हो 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 हो.
दुधाचा असेल किंवा अन्य बैलगाडा शर्यतीला बैल पळवणे असेल किंवा पोल्ट्री फार्म असेल किंवा अन्य बरेच काही असे व्यवसाय आहेत छोटे मोठे जे आपण करून आपलं पोट भरू शकतो.
होय होय.
तर तुम्ही असं काही या ठिकाणी चांगल्या प्रकारचा व्यवसाय करून तुम्ही आपला उदरनिर्वाह करू शकता.
ती
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
नाही नाही नाही.
धन्यवाद. दोस्ती एवढी घट्ट आहे की तुम्ही बघितल्यानंतर त्यांनी तो पसंत केला, काही बघण्याची पण गरज लागली नाही.
हा. दोस्ती आणि विश्वास, बाकी काही नाही. दोस्ती केली तर कशी करावी ते एक उदाहरण आहे आमच्याकडे, जिवंत उदाहरण आहे.
जिवंत उदाहरण आहे. बरोबर
आणि विश्वास ठेवला त्याने, त्याच्याबद्दल धन्यवाद. कारण ही वस्तू मिळणे असं अं, कोणाला प्रयत्न करून किती पैसे घालून अशी वस्तू आमच्या गोट्यात दावणीला येणार हे शक्य नव्हतं.
बरोबर. नाही, बरोबर.
पण आमचे पण मित्र आहेत दीपक पैलवान मानेवाडीचे, ज्यांचा आता तो आदत किंग राजा एकनाथ दादा पाटील कंदूर आणि उर्मिला माणिक शेख गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा जो राजा पळतो आदत किंग, तो जो धुमाकूळ घालतो त्यांच्या दावणीला हा घडलेला नंदी आहे.
हां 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 हां
आणि हा पहिला बिनजोडला पळत होता मुंबईला.
हां
तर मालकांचा काही प्रॉब्लेम झाल्यानंतर मानेंशी कॉन्टॅक्टमध्ये येऊन तो बैल मानेंनी खरेदी केला. त्याच्यानंतर मानेंनी असा सहज व्हिडिओ टाकला, ते तुम्हाला चालतो काय, आम्ही बघितल्यानंतर पसंत केला, याला व्हिडिओ टाकला.
हां
व्हिडिओ टाकल्यानंतर घ्यायचा तर लगेच घेऊया. एका शब्दावर मानेंनी बैल आपल्या घरी आणला, आपल्या दावणीला ठेवला, दावणीला फेरे काढले.
बरोबर. हां
सेकंदच्या मैदानात पण पळतो. आम्ही इथे आरोपच्या मैदानाला पण पळवला एकदा.
हां.
तर त्याच्यानंतर पाऊसमुळे मैदानं बंद झाली, लवकर आल्यामुळे मैदानं बंद झाली.
यंदा पाऊस जरा लवकरच सुरू झाला, आठ हां, त्यामुळे मैदानं बंद झाली.
त्याचं तिकडचं नाव विमान होतं, कारण स्पीड हा विमानासारखा आहे त्याचा.
हां
आणि इकडे आल्यानंतर आम्ही आवडीने संज सर्जा शंकर ग्रुपने जी सर्व मुलं आहेत त्या मुलांनी त्यांचं नाव हरण्या ठेवलं आणि तो आता हरण्या या नावाने पळतोय मैदानात.
हां
मालकांची ओळख आता हरण्या या नावानेच करणार आहे तो.
बरं.
आणि बाकी तसा गरम डोक्याचा आहे. आता त्याला काजा टाकलाय म्हणून, नाही तर काय धरायचंच नाही. तर नंदी शांत तसा तेवढाच गरम आहे आणि शिस्तीचा बादशाह आहे.
<laughs> बर.
घरी त्याच्या दुसरा एक खोंड आहे, त्याला घेऊन तो शिस्तीत पळतो. खरं आताची त्याची ही जी आहे, इकडे एकटा आहे तो, हा पप्पांच्या जवळ जात नाही, पप्पा याच्या जवळ येत नाही, हा पप्पांच्या जवळ जात नाही, म्हणून हा अजयने इकडे आणला.
बरोबर.
दुसरा जो आहे घरी नंदी, तो पप्पांची चॉईस आहे, पप्पा त्याच्यावर प्रेम करतात म्हणून तो घरी आहे, तो पप्पा त्याची सेवा करतात.
हां. बरोबर. हां, त्यांना पण बैलांची आ- ह्याची आवड आहे.
हा बैल पहिली बैल मोठीच होती घरी आणि आता हा आहे.
हां.
तर हा जरा गरम डोक्याचा असल्यामुळे इकडे मोकळ्या जागेत ठेवलेला आहे, त्याच्या त्याच्या पुढे तसं कोण जात नाही.
बरोबर. तो थोडा शांत असल्यामुळे ते सांभाळू शकतात.
आणि
बरोबर आहे.
हो, तिकडे माझे वडील म्हणजे जेव्हा वडिलांना कळत नव्हतं तेव्हापासून आमच्याकडे गुरं आहेत, म्हणजे तेव्हापासून आमचा दूध व्यवसाय अजूनपर्यंत चालत आहे.
तेव्हापासून
हां, म्हणजे किती वर्ष झाली असेल अंदाजे?
जवळजवळ आताच माझ्या बाबांचं वय बासष्ट त्रेसष्ट आहे.
हां.
पप्पांना पहिली म्हस घेऊन दिली त्यांच्या पंजोबांनी. माझ्या वडिलांनी पहिलं गावठी आपण जे शेतीसाठी बैल वापरतो ती पहिली बैल वापर सातशे रुपयाची बैल होती, जोडी आमची सातशे रुपयाची होती पहिली.
हां. हां. हां, म्हणजे किती वर्ष झाले असतील याची तुम्ही कल्पना करा.
ती कल्पना तुम्ही आता करू शकता.
हो, म्हणजे आजोबांच्या आजोबांच्या काळापासून हा व्यवसाय तुमचा चालू आहे.
हो हो, म्हणजे माझ्या पंजोबांपासून. हो, दूध व्यवसाय चालू आहे माझ्या पंजोबांपासून, तर वडिलांच्या आजोबांपासून दूध व्यवसाय चालू आहे.
पंजोबांपासून. बापरे, म्हणजे म्हणजे ही चौथी पिढी आहे तुझी.
हो हो, चौथी पिढी आहे.
चौथी पिढी आहे म्हणजे.
म्हणजे नोकरीसाठी खूप केला प्रयत्न, पण स्वतःच काहीतरी असावं हे खूप म्हणजे शाळेत असल्यापासून स्वप्न होतं, ते कुठेतरी साकार मेहनतीच्या जीवावरती करतो.
या, हां, बरोबर. हां. होणार होणार साकार.
आणि राजेश शिंदे सारखे तुमच्यासारखे मित्रपरिवार भेटल्यामुळे हातभार लागतो.
बरोबर आहे.
आता म्हणजे राजेश शिंदे म्हणजे आता सहज वैभववाडीमध्ये आलेला, तो बोला अरे चारा टाकायचा तर मी टाकतो.
होय. बरोबर.
म्हणजे असे आपले मित्रपरिवार खूप आहे मदत करणारे, ते कधी ना कधी हा हातभार कशासाठी कशासाठी लावत असतात.
बरोबर.
प्रत्येक गोष्ट ही पैशाने कधी होत नसते, दोस्तीमध्ये पैसा महत्वाचा नसतो.
पैशाने होत नसते, बरोबर आहे. आपण चांगलं असलं की आपल्याला त्याचं फळ चांगलं मिळतच.
हो हो, बरोबर.
पैसा नाही, सगळीकडे पैसा कामाला येत नाही. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही दीपक पैलवान मानेवाडी यांचे आभार यासाठी मानतोय की त्यांच्याकडनं जेवढ्या वस्तू आणल्यात आणि त्यांच्याकडनं बाकीच्यांनी पण जे घेऊन गेलेत वस्तू, म्हणजे आदत असतील किंवा खोंड मोठी असतील, त्यांनी गुलालात राहून कायम त्यांचं नाव आजही भरपूर बैल पळतात त्यांच्याकडचे खरेदी केलेली.
उभा राहा उभा राहा,
त्यातली एक खरेदी आमची आमच्याकडे आहे, दुसरा एक खरेदी आहे तो घरी आहे, तो दोन दातावर पाडा आहे, हा चार दातावर. तर त्यांच्याकडनं त्यांनी दिलेल्या वस्तू कधीच फेल जात नाही आणि त्यांच्यावर आता विश्वास राजा घडल्यानंतर बैलगाडी क्षेत्रात तिकडे घाटावरती आता जो त्यांना स्कोप आहे बैलांना, तो त्या पैलवानांची सगळी मेहनत आणि अनुभव त्यांना दांडगा, त्याच्यामुळे त्यांचं आज नाव आमच्याकडे तर होतच आहे, तर घाटावर पण नाव आता बरेच बैल त्यांच्या नावाने पळ
हां.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
त्यांच्याकडे घडलेले पळत आहेत. पुष्पा असेल, बाब्या असेल, असे असंख्य बैल आहेत त्यांनी जी घडवली आपल्या दावणीला.
हां.
तर त्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पैलवान दीपक माने यांचे आम्ही आभार मानतो. त्यांच्याकडे एक घरची वस्तू आहे, बबऱ्या, त्याला बघितल्यानंतर केव्हा तरी योग येईल त्या व्हिडिओचा, त्याला बघितल्यानंतर त्यांच्या गोट्यात गेल्यानंतर भुकतान सगळी विसरून जाणार असा तो बैल आहे बबऱ्या.
बरोबर.
त्याच्या या त्याच्या हा वय वर्ष त्याचं किती?
वय वर्ष अठरा आहे. अठरा अठरा
अठरा वर्षाचा बैल
अठरा वर्षाचा.
वय वर्ष त्याचं अठरा आहे.
आजही आजही भल्या भल्या बैलांना घाम फोडतो आणि
पण हा जो हरण्या आहे, हा जो हरण्या आहे, या आता हरण्याची जी तब्येत आहे ती
हा.
त्याचे चार चार पट.
तब्येत डबल होईल तेव्हा तो एक होईल, एवढी त्याची आता तब्येत आहे.
बापरे. हा.
आणि बबऱ्या प्रेमी ग्रुपच आहे आणि बबऱ्या फेमस आहे आणि त्यांच्या घरात ढाल लावायला जागा नाही एवढा त्या बबऱ्याने त्या मालकांसाठी केलंय. त्याच्या दावणीला हा घडला, राजा घडला, राजाबरोबर हा तिकडे होता. खरं आमचं भाग्य हा आम्हाला भेटला आणि नावारूपाला येईल उद्या. त्याच्याबद्दल बंद करू. त्याच्याबद्दल पैलवान माने, दीपक पैलवान मानेवाडी यांचे आम्ही आमच्या ग्रुपच्या वतीने आभार मानतो. असंच प्रेम
अखंडित राहू दे.
आशी आशीर्वाद त्यांचे आमच्यावर अखंडित राहू दे हीच प्रार्थना करतो देवाकडे.
हा.
आणि त्यांच्या दावणीला ज्या ज्या वस्तू येतील त्या अशाच उत्तरोत्तर प्रगती करत राहू दे. त्यांचं पण नाव या महाराष्ट्रात, या देशात हा जसं आता गाजतंय तसं भविष्यात अजून मोठे हा मोठे नंदी होऊन घड नाव गाजत राहू दे हीच अपेक्षा करतो.
गाजू दे, याच्यापेक्षा गाजू दे. धुरामुळे जरा क्लिअर दिसत नसेल तुम्हाला, तुम्ही म्हणाल असं काय दिसतंय. मोबाईल तर चांगला आहे, पण हा बघा इकडे ही धुरी केलेली आहे आणि त्याचा धूर परफेक्ट अगदी बरोबर इकडेच येतोय, त्यामुळे जरा थोडासा धूर सगळा धूर दिसतोय.
जेवढी त्यांच्यासाठी सेवा आम्हाला करता येईल तेवढी तेवढी आम्ही आपले चोवीस तास करत असतो.
बरोबर, चोवीस तास बरोबर आहे. जे आपल्याकडे हां
जरा तब्येतीने खराब झालाय, व्हिडिओ बघितल्यानंतर कोणतरी बोलेल का खराब झालाय, तर तब्येत खराब त्याची करण्यामागचं कारण वेगळं आहे, कारण वेगळं आहे. कारण जेव्हा घरी होता तब्येत जास्त होती तेव्हा हातात कोणाच्या येतं नाही, त्याच्यामुळे थोडी तब्येत आता उतरवली त्याची, असं आहे.
बरोबर आहे.
आता इकडे थोडासा हातात आल्यानंतर परत त्याची तब्येत होईल. आणि आमच्या मैदानांना, भारत भारतच्या मैदानांना देव दिवाळीनंतर चालू होतं, वेळ आहे तोपर्यंत त्यावेळी आपलं नाव लौकिक आणि मालकाचं सर्जा शंकर ग्रुपचं आणि वैभववाडीचं तालुक्यात उज्ज्वल करेल ही अपेक्षा आहे त्याच्याकडनं.
त्यावेळेला नक्कीच गाजवेल, करणार तो, मालकाचं पण करणार नाही आपलं पण.
धन्यवाद.